हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांचे, पणतीचे किंवा समईचे वेगवेगळे असे छान प्रकार पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तर बघा, आता मी पंती काढणार आहे. दिवाळीमध्ये आपण जी पंती लावतो तर ती पंती आपण आता काढूया. बघा, त्यासाठी मी गोल काढलेला आहे, इथे सर्कल काढलेला आहे. सर्कलला अशा मधोमध मी लाईन्स दिलेल्या आहेत. आता बघा, या ही जी मी वरची लाईन काढली होती आडवी, तर त्याचाच मी सपोर्ट घेऊन असा खाली अर्ध गोल काढलेला आहे आणि इथे पंतीचा आकार दिलेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण ही पंती काढलेली आहे. आता यामध्ये आपण खाली इथे थोडंसं नक्षीकाम करूया. तर आता आपण पुढे दिव्यांचे वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत, तर तेही तुम्हाला आवडतील अशी मी आशा करते. तर बघा, ही आपली पंतीची रांगोळी तयार झालेली आहे. तर आता इथे आपण समई काढणार आहोत. बघा, तर समई काढताना आपल्याला जास्तीत जास्त लाईन्सचा वापर करावा लागणार आहे. उभ्या लाईन्स, आडव्या लाईन्स काढायच्या आहेत. लाईन्स तुम्ही कशा काढायच्या ते पाहिलं नसेल तर यापूर्वी आपण बेसिक जे शेप आहेत त्याचा त्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर बघा, इथे मी लाईन्सचा वापर करून इथे समई काढलेली आहे. अगदी सोपी आहे, तुम्ही सहज काढू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांचे वेगवेगळे प्रकार पाहत आहोत, समयांचे पाहत आहोत, तसेच हँगिंग जे दिवे असतात त्याचेसुद्धा आपण यामध्ये प्रकार पाहणार आहोत. बघा, आता इथे मी हँगिंग दिवा काढत आहे, तर त्यासाठी बघा अशा लाईन्स काढून घेतलेल्या आहेत. एका खाली एक अशा कमी कमी साईजच्या लाईन्स काढायच्या आहेत. आता ह्या वरची लाईन जी आहे त्याच्यावरती मी हे गोपद्म काढत आहे. गोपद्म काढल्यानंतर इथे मी अशी हँगिंग करण्यासाठी जी चेन असते तर ती ह्या प्रकारची दाखवत आहे. तर बघा, ह्याला हँगिंग दिव्याचं लुक आलेला आहे. आता या दिव्याच्या खालच्या साईडला मी इथे अशा लाईन्स काढून घेत आहे. स्टेप लाईन काढायची आहे, मधली लाईन मोठी आणि साईडच्या लाईन छोट्या. तर स्टेप लाईन म्हणजे काय आणि त्या कशा काढायच्या ह्याचा देखील आप व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आता इथे आपण दुसरा प्रकार पाहूयात. तर बघा, अशा लाईन्स काढून घेतलेल्या आहेत इथे मी.
तर ह्या लाईन्स काढून झाल्यानंतर मी इथे गोपद्म काढला आहे आणि आता त्यानंतर मी पुन्हा स्टेप लाईन काढत आहे. स्टेप लाईन म्हणजे परत एकदा सांगते की जी मधली लाईन असते ती मी इथे मोठी काढणार आहे आणि साईडच्या लाईन्स ज्या आहेत त्या त्यापेक्षा कमी कमी लेंथच्या काढणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला इथे स्टेप लाईन काढायच्या आहेत. तर आणखी एका पद्धतीचा इथे दिवा काढून तयार झालेला आहे आपला. हा सुद्धा हँगिंग वॉल हँगिंग आहे दिवा. तर लाईन्स, गोपद्म, रेषा आणि तुरे यांच्या सा साह्याने आपण इथे हा हँगिंग दिवा काढलेला. इथे आता आपण समईचा आणखी एक नवीन प्रकार पाहणार आहोत, क्रिएटिव्ह प्रकार पाहणार आहोत. तर इथे गोपद्म काढला आहे मी. आता गोपद्माच्या बाजूला आपल्याला कमळाच्या पाकळ्या काढायच्या आहेत. या प्रकारे आपण कमळाच्या पाकळ्या काढायच्या आहेत, म्हणजे हा समईचा खालचा भाग तयार होईल. आता केंद्रवर्धिनी ज्या काढतो आपण त्या काढायच्या आहेत. समईचा जो मधला भाग असतो तो तयार होईल. आता आता समईचा वरचा भाग करण्यासाठी आपल्याला पुन्हा गोपद्म काढायचा आहे आणि त्या गोपद्माचं तोंड जे आहे ते वरच्या साईडला करायचं आहे. खाली जे आपण काढलं गोपद्म ते खालच्या डायरेक्शनने काढलं. आता हे गोपद्म आपण वरच्या डायरेक्शनने काढतो आहोत. याला सुद्धा आपल्याला कमळाच्या पाकळ्या दोन्ही साईडने काढायच्या आहेत. तर अगदी सोपी आहे बघा, मोजून दोन ते तीन शेप यामध्ये वापर केलेले आहे गोपद्म आणि केंद्रवर्धिनी याचा वापर करूनच आपण ही समई काढलेली आहे. तर ह्याच्या पुढचे देखील प्रकार जे आहेत ते पण खूप छान आहेत, क्रिएटिव्ह आहेत. तर ही ज्योत काढलेली आहे. तर तुम्ही ह्या ज्योत ज्या आहेत त्या कमळाच्या ज्या पाकळ्या आहेत तिथे सुद्धा आणखी ज्योत तुम्ही काढू शकता. मी ते एकच काढून दाखवलेली आहे. तर ही बघा आपली समई काढून तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आता आपण पुढचा प्रकार पाहूया. आता ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अगदी वेगळ्या प्रकारचा आपण दिवा पाहणार आहोत. हा सुद्धा हँगिंग दिवा आहे. तर बघा गोपद्म काढायचा आहे.
तर हा सुद्धा एक प्रकार झालेला आहे आपला. आता आपण दिव्याचा पुढचा प्रकार पाहूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे काही दिव्यांचे प्रकार पाहिले, समईंचे प्रकार पाहिले आणि हँगिंग दिव्यांचे सुद्धा प्रकार पाहिलेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, good night.